नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आहे नागपंचमी आणि आमच्या गावी उपवास असं धरल्यानंतर दुपारी पूजा केल्यानंतर उपवास सोडतात. तर तसं मी करणार नाही आहे. मी आज पूर्ण फुल डे उपवास धरणार आहे. तर त्यासाठी ना मी साबुदाणे भिजत टाकलेले. तर मग मी म्हटलं वड्यांच्या जागी थालीपीठच बनवूया. तर इथे आता पनीर आहे, तर मी पनीरची भाजी बनवते आणि मी शेप देण्याचा प्रयत्न करते. मग मला जमलंसुद्धा थोडंफार. डायमंड शेपमध्ये मी कट केलेले आहेत पनीर ह्यावेळी, काहीतरी वेगळं. मी आज बटर पनीर बनवते. त्याच्यासाठी मी टोमॅटो घेतला आहे, कांदा, आलं, लसूण, मिरची हे जे बेसिकली भाज्या आहेत ना त्याच घेतल्या आहेत. आणि त्याच्यावरती पॅनमध्ये मी थोडं बटर टाकून पनीर फ्राय करून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडं कोमट पाण्यामध्ये ते पनीर टाकणार आहे, त्याच्यामुळे ना सॉफ्ट पनीर होतं. आणि बाजूलाच माझी थालीपीठची सुद्धा तयारी चालू आहे. ते मी शेंगदाणे सोलून घेतले, साल काढून आणि आता कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. आणि जे साबुदाणा वड्यासाठी इन्ग्रेडियंट लागतात तेच सेम आहेत. साबुदाणा म्हणते, साबुदाण्याबरोबर शेंगदाण्याचा कूट आहे, मिरची, बॉईल्ड बटाटा वगैरे हे सर्व घेणार आहे मिक्स करून. त्या पॅनमध्ये ना थोडं तेल टाकलेलं आहे आणि आता तडका दिलेला आहे मी. सुकी मिरची, जिरं आणि थोडेसे खडे मसाले, लवंग, दालचिनी हे खडे मसाले टाकून आणि आपण चॉप केलेला टोमॅटो, कांदा वगैरे सर्व टाकून घेतले आणि थोडं मीठ टाकून ना एकदम फ्राय करून घेणार नरम होईपर्यंत. इथेच साईडला ते कांदा टोमॅटो नरम होईपर्यंत ना मी इथे बाकीचं मिरची वगैरे कट करून घेतली थालीपीठमध्ये टाकायला. तर कोथिंबीर नाही घेतलेली आहे मी, कोथिंबीरच्या जागी ना कढीपत्ता कट करून घेतला आहे बारीक बारीक. जो उकडलेला बटाटा आहे तो थंड झालेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि मी ह्या मिश्रणामध्ये मिक्स केलेला आहे. आता त्याच्यामध्ये वरतून थोडीशी साखर, चवीनुसार मीठ आहे, काळं मीठ आहे आणि थोडंसं लिंबू पिळायचं. टेस्ट A1 लागतं ह्याच्याने. आता हे सर्व मिश्रण ना मिक्स करून असं वडा थापण्याच्या जागी थालीपीठ फक्त रुमालावरती थापून घेतलेलं आहे, मध्ये एक होल केलेला आहे बस.
ॲक्च्युली ही रेसिपी मी यूट्यूबवरती स्क्रोल करता करता पाहिलेली. म्हटलं इझी आहे, ऑइल जास्त नाही. साबुदाणा वड्याला तेलामध्ये डीप फ्राय करावं लागतं, ह्याला शालो फ्राय करावं लागणार आहे थालीपीठसारखं. तर म्हटलं एक मस्त आहे, इझी आहे, पटकन, म्हणजे तेच इन्ग्रेडियंट सेम साबुदाणा वड्याचेच आहेत आणि कमी तेलामध्ये बनतं तर ठीक आहे. पण हे काही भलतंच झालं, मला अजूनही कळलं नाही की याच्यात काय चुकी झाली. थालीपीठ थापले तर व्यवस्थित जात होते, पण पलटी होताना पूर्ण एकदम कुस्करूनच जात होते. मग हे बघा असं, तर मला काही एकदम सुचलंच नाही आणि माझं बाकीचंही जेवण करायचं बाकी होतं, एक्झाम्पल डाळ वगैरे, भाजी वगैरे. आणि मी काय कसे काय ते जुगाड करून करून त्याला ना थालीपीठला अख्खेच्या अख्खे काढण्याचा प्रयत्न केला, पण भरपूर सारा वेळ ना माझा त्याच्यामध्येच गेला. थालीपीठ साईडला होतच आहे. तर आता इथे मिश्रण जे पनीरसाठी बनवलेलं मिश्रण आहे कांदा टोमॅटोचं, ते आता मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. जे हे थालीपीठ आहे ते फ्लिप करताना ना तुटणार नाही. खूप मोठा जुगाड करून मी ना हे थालीपीठ असं केलेलं आहे. तर तो जुगाड सांगणार नाही, कारण की हसायला येईल खूप तुम्हालाच, कारण की मी कसं काय डोकं लावलं आणि ते करून घेतलं. पटकन फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी मी थोडं बटरही घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स घेतलेलं आहे. तर फोडणीसाठी फक्त मी तेजपत्ता टाकणार आहे बास, बाकी थोडंसं जिरं टाकलेलं आहे, बाकी काहीही घेतलं नाही. आणि जे मसाल्यांमध्ये सर्व काही घेतलेलं आहे, काळी मिरी, लवंग वगैरे सगळं, तर तो मसाला आता टाकलेला आहे. आणि वरतून ड्राय मसाले जे बेसिकली सगळ्या भाज्यांमध्ये लागतात ना तेच मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला, बास थोडं थोडं घेतलेलं आहे. तर होते एंट्री हिरो इन्ग्रेडियंटची, म्हणजे की काजू आणि दुधावरची मलाई. दुधावरची मलाई ना माझी सकाळीच दूध तापवलेलं, त्याच्यामुळे काय फारशी मलाई जमलेली नव्हती, तर जेवढी होती तेवढी मी घेतली. आता दोघांची ती पेस्ट बनवून घेतली आणि त्या भाजीमध्ये मिक्स केली. मिश्रण आता व्यवस्थितपणे थोडं पाणी ॲड करून मी एकत्र केलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी मटर ॲड करणार. आणि हे मटर ना फ्रोझन मटर नाही आहेत, मी फ्रेशवालेच मटर घेतलेले आहेत. आणि सोबतच पनीरसुद्धा मी ॲड केलेला आहे आणि मस्तपैकी थोडं पाणी वगैरे टाकून ना व्यवस्थित उकळून घेणार आहे. अशा भाज्यांना ना काजूची पेस्ट टाकल्यामुळे थिकनेस जास्त येते, त्याच्यामुळे ना पाण्याचा जरा जास्तच वापर करावा लागतो. माझी थोडी घट्टसरच भाजी झालेली.
आणि तुम्ही बघताय ना, ते प्लेटमध्ये मी ह्यांचा नाश्ता घेऊन चालले आणि कसे तरी जुगाड करून ते अख्खेच्या अख्खे थालीपीठ मी काढलेले आहेत. आता इथे भाजीसुद्धा माझी तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी कसुरी मेथी वरतून टाकलेली आहे आणि किचन किंग मसाला हा टाकलेला आहे वरतून. बस, त्याच्या व्यतिरिक्त मी काहीही टाकलं नाही आहे. वरतून थोडं चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे, दाखवायचं राहिलं माझं. आता इथे मी फोडणी देते मोहरी जिरेची आणि थोडंफार हिंग टाकलेलं आहे. आणि ह्या चेरी मिरचीला काय म्हणतात काय माहीत नाही, पण मला डाळीमध्ये कढीमध्ये वगैरे ना खूप छान वाटतं तिला बघायलाच, <laughs> मी टाकते. आणि माझ्याकडे मी घेतलेल्यासुद्धा आहेत त्या मिरच्या आणि दिसायला खूप छान दिसतात. तर मी दाल फ्राय बनवते, तर त्याच्यासाठी मी कांदा बारीक एक आडवा कापून घेतलेला आहे. प्लेन दालपेक्षा अशी कुठं कधीतरी भाजी असेल ना तर दाल फ्राय वगैरे खूप छान लागतं भाताबरोबर, स्टीम राईसबरोबर. तर टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटोवरतून लगेच मी हळद टाकलेली आहे. मग टोमॅटो आणि कांदा दोन्ही पण नरम होणार पटकन. आलं लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आता डाळ हे टोमॅटो कांदा वगैरे नरम होईपर्यंत माझा एक साईडला ना चपात्या करून मोकळ्या होईल मी, म्हणून मी चपातीचं पीठ मळून ठेवलेलं. आता पटापट मी चपात्यासुद्धा करून घेणार. दाल फ्रायसाठी कांदा टोमॅटो वगैरे नरम झालेले आहे. आता त्याच्यावरती मी मसाले टाकून घेणार, जसं की धने पावडर, लाल मसाला, थोडीशी हळद वगैरे टाकणार आणि गरम मसाला मी नाही टाकणार आहे, धना पावडरच इनफ आहे. इथे आता डाळीला फोडणी देऊन झालेली आहे. आता मस्तपैकी एक उकळी आली की डाळ रेडी झाली. वरतून थोडंसं मीठ टाकणार चवीनुसार आणि कसुरी मेथी ही आवर्जून टाकायची, फ्लेवर खूप छान येतो त्याच्यामुळे. आणि ही डाळ अशी बघूनच किती खाऊशी वाटते आणि किती छान दिसते. गरम गरम वाफळत्या भाताबरोबर किंवा इंद्रायणी भातावरती ही डाळ, दुसरं काहीच नको, लोणचं पापड बास झालं. तर मंडळी इथे माझा टिफिन रेडी झालेला आहे. पनीरची भाजी आहे, डाळ आहे, थोडेफार ड्रायफ्रूट्स आहे, चपाती, भात आणि सलाडमध्ये काकडी आहे. तर मी निघाली आता माझ्या ऑफिसला. मला ना काम करता करता थोड्या थोड्या वेळाने काही ना काहीतरी तोंडामध्ये टाकत खाण्याची सवय आहेच आणि उपवास असेल तर मला जास्तच भूक लागते आणि उपवासाच्या वेळी जास्तच खाणं होतं.
9:49 से बदलापुर जाने वाली तेज लोकल है। ये लोकल कल्याण स्टेशन पर रुकेगी।
त्यावेळी पण नव्हती का त्यावेळी म्हणलं?
पाऊस तर एवढा नव्हता, पण अचानक पावसाची सर एकदम जोराची आली आणि मी बोललीच ना तुम्हाला उपवास आहे माझा. आणि आता मी इथे खाते पेर. थोडंसं काम केलं, मग थोडंसं खाल्लं पेर, ऑफिसमध्ये बाकीच्या फ्रेंड्सलासुद्धा दिलं. आणि लंचमध्ये मी टिफिनमध्ये आणलेले थालीपीठ तुटलेले.
संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या भुकेसाठी ना मी थोडे ड्रायफ्रूट्स आणलेले आहेत डब्यातून. तर इथे मी माझ्या कलिगलासुद्धा दिले आणि मी सुद्धा खाल्ले. त्याच्यामुळे थोडा आधार पण मिळतो, पोट असं भरल्यासारखंसुद्धा वाटतं. आता मी निघाले आहे, संध्याकाळ झाली आणि मी निघाले घरी. तर आता मी ट्रेन पकडणार आणि आपल्या सेंट्रलच्या ट्रेन कधीच वेळेवरती नसतात. उपवास आहे तर म्हटलं काहीतरी गोड बनवूया आणि मग मी विचार केला की गुळाची लापसी बनवते. तर इथे मी थोडं तूप घेतलेलं आहे, कुकरमध्येच बनवणार आहे आणि बाजूला मी गरम पाणी करायलासुद्धा ठेवलं आहे. तर इथे मी अंदाजे घेतलेला आहे लापसीचा जो रवा आहे ना, जाडा जाडा मोठा तो, आणि तुपामध्ये असं मस्तपैकी हलकासा फ्राय करून घेणार. गुळाची लापसी आहे ना कुकरमध्ये अगदी झटपट होते, जराही म्हणजे काही वेळ बिलकुल लागत नाही, पटकन होणारी रेसिपी आहे. तशीच शेवयाची खीरसुद्धा पटकन होते. तर ते साईडला मी फ्रीजमध्ये ज्या भाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत ना त्या मी बाहेर काढून ठेवते, टेम्परेचरमध्ये थोडं आणते म्हणजे ओव्हनमध्ये गरम करायलासुद्धा पटकन होऊन जाईल. आता इथे गरम पाणी मी घेतलेलं आहे आणि गूळ मी आधी टाकलेला नाही आहे. वाफ आहे ना ती पटकन अगदी चेहऱ्यावरतीच येत होती, कारण की खूपच गरम पाणी होतं ना, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी टाकत होती. तर आत्ता इथे गूळ मी टाकणार आहे चवीनुसार, जेवढं गोड पाहिजे. तर ह्यांना तर गोड लागते, ह्यांना गुळाची लापसी खूप आवडते. गोड आणि एकदम पातळ अशी झाली पाहिजे लापसी, किंवा तांदळाची खीरसुद्धा पातळ पातळ अशी खीर असते ना, खोबरं ओलं खोबरं टाकून, ती खूप आवडते त्यांना खीर. लापसीला ना 2-3 शिट्ट्यामध्ये मी गॅस बंद करणार आहे, कारण की त्याच्यामध्ये एकदम मऊ मऊ एकदम लापसी होऊन जाते. साईड बाय मी कुरड्यासुद्धा तळल्या आणि आता ही लापसी बघा झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट्स आहेत ना ते वरतून मी एकदम तुपामध्ये भाजून टाकणार आहे. तर त्याच्यासाठी मी ड्रायफ्रूट्स हे बघा हे घेतलेले आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे क्रंचीनेस राहतो त्या लापसीबरोबर ना, ते ड्रायफ्रूट्स आहेत ना ते क्रंची क्रंची लागतात आणि टेस्ट एकदम मस्त लागते. शिरामध्ये सुद्धा मी असंच करते आणि खीर आहे ना शेवयाची त्याच्यामध्ये सुद्धा असेच टाकते, म्हणजे ते नट्स मस्त क्रंची लागतात. मला मग असं अशा प्रकारे माझं संध्याकाळचं जेवण रेडी झालेलं आहे उपवासाचं आणि मी फ्रेश होऊन आता जेवण करायला बसणार आहे.